मुक्ताईनगर तालुक्यातील कुऱ्हा काकोडा येथील शंभर मेंढ्यांचा उष्माघातामुळे मृत्यू. जळगाव जिल्ह्यात सध्या उष्णतेची लाट सुरू असून या उष्णतेच्या लाटेचा त्रास नागरिकांना सुद्धा सहन करावा लागत आहे. दरम्यान, तापमानाचा पारा सत्तेचाळीस अंश सेल्सिअसच्या आसपास गेल्याने या वाढत्या तापमानाचा फटका मुक्या जीवांना सुद्धा बसला आहे. जळगाव जिल्ह्याच्या मुक्ताईनगर तालुक्यातील कुऱ्हा काकोडा गावामध्ये मेंढपाळ कुटुंबियांच्या नव्वद ते शंभर मेंढ्या मेंढ्यांचा उष्माघातामुळे मृत्यू झाल्याची घटना आज दिनांक पंचवीस मे दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन वाजेच्या सुमारास घडली. मुक्ताईनगरचे आमदार चंद्रकांत पाटील यांनी घटनास्थळी भेट देत मेंढपाळांसोबत संवाद साधला. त्यांनी मुक्ताईनगरचे तहसीलदार तसेच संबंधित अधिकारी यांना तात्काळ पंचनामा करण्याचे आदेश दिले. दरम्यान, आमदार चंद्रकांत पाटील यांनी सदर घटनेची माहिती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच पशुसंवर्धन दुग्ध व्यवसाय विकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांना व्हिडिओ कॉलद्वारे दिली. शासन व प्रशासन सर्वतोपरी आपल्या सोबत असून हवी ती मदत आपणास करणार या शब्दात मेंढपाळ बांधवांना आमदार चंद्रकांत पाटील यांनी दिलासा दिला.